मम्मी मम्मी, धुळा पडलाय पावसाचा.
ते झाड पडले होते.
कुठलं झाड?
झाड पडले ना ते.
अरे होय, हे पडले ना बाबा ते. ए, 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 बाबा, आई ग.
इसमें पानी फादर.
अरे पाणी आले लागले.
पाणी.
पाणी, नदी. काय रे पाऊस यो? मम्मी बघ पाणी, पाणी ये बघ. पाणी बी गॅलरीत नाही आले बघ. I I I I दाद्या काय रे? काय रे शे? आई ग, अरे दार उघडले बघ. ते नाही बाबा, ते खुर्ची पडल्या बघ. नाही ते ना माझा त्या आता एकदमच वीज कशी येत्या बघा. शांत शांत आहे हा.
माड व्हिडिओ आहेत काय सोन्या केलेले?
हो, इकडं इकडं मोकळच आहे की रे. हा बावड्यात काय नाही आहे बघ, फक्त सप्पईमध्ये इकडं गगन बावडा देईन सगळं बघ. इकंड आलाय रे पाऊस, इकंड आलाय बघ. इकडं मोकळच आहे दाद्या, कोल्हापुरात मोकळच आहे की रे. म्हणजे तावड्या हॉटेलकडे तीन काय पाऊस नाही, आपल्या इकडे जाम आहे. आई ग.